जी ने जिक्र किया एक आदमी का और उन्होंने कहा उन्होंने कहा राहुल जी ने कहा कि हमारे नेता श्रीमती सोनिया गांधी जी के पास जाकर एक नेता ने रोया और रोकर कहा कि अब मेरे को छोड़ो, नहीं तो मेरे को फांसी लगाएंगे बीजेपी वाले. हाँ, अरे म्हणजे एक व्यक्ती ज्याच्याबद्दल तुम्ही फार आदरने बघत होता आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला गर्व होता, असा माणूस सोनिया गांधीजवळ गेला, जाऊन सांगितला की मला फार पुरं झालेलं आहे आता आणि हे बीजेपीचे लोक मला फाशीवर टांगणार आहेत, म्हणून मी काँग्रेस पार्टी सोडून तिकडे जावं लागतंय असं सांगितलं त्यांनी. ते लेकिन ते आणि त्याच्या पूर्वी माझ्याकडे आले, त्याच्या पूर्वीच ते मला भेटले. भेटल्यानंतर नाही, मला फार बीजेपीने तंग केलंय. काय तंग केलंय? नाही, मला रोज ईडी, इन्कम टॅक्स हे लोक आणि दुसरे केसामध्ये मला टाकून मला फार परेशान केलेलं आहे. अरे तुम्ही लढायचं आहे, परेशान केला म्हणून तुम्ही आपलं तत्व, आपली नीती सोडून जाणार काय? मग ते म्हणाले काय करायचं आता, जीवच चाललंय, काय करायचं म्हणलं. अरे जीव जीव जाताय म्हणून तुम्ही तत्व सोडता, जीव जाताय म्हणून घर सोडता, जीव जाताय म्हणून पार्टी सोडता, जीव जाताय म्हणून देश सोडता, लढत नाही का देशासाठी, पक्षासाठी? त्यांना काही नाही, जायचं होतं ते गेले, त्याच्या पाठीमागे काही लोक गेले, ते लोक जाणारेही आहेत, आणणारे. हे आयाराम गयाराम फार दिवसापासून चाललेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये हे सुद्धा आहेत, त्याच्याबद्दल मी जास्त बोलत नाही. आणि मला एकच बोलायचं आहे की देशाचं संविधान बदलण्यासाठी.